नमस्कार, आपण पाहतात इंडियन पोलीस मित्र भारत न्यूज चॅनल. प्रांत ग्राहक संरक्षण समिती महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष डॉक्टर विकास बिसुरे यांची इंडियन पोलीस मित्र भारत हेड ऑफिसला सदिच्छा भेट. इंडियन पोलीस मित्र भारत हेड ऑफिसमध्ये नुकतीच प्रांत ग्राहक संरक्षण समिती प्रदेशाध्यक्ष डॉक्टर विकास बिसुरे यांची सदिच्छा भेट झाली. या प्रसंगी इंडियन पोलीस मित्र भारतचे नोडल ऑफिसर प्रकाश कदम यांच्या हस्ते डॉक्टर बिसुरे यांना शाल, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. या भेटीदरम्यान डॉक्टर बिसुरे यांनी इंडियन पोलीस मित्र भारतचे मुख्य अधिकारी डॉक्टर सुरेश राठोड यांचे विशेष आभार मानले आणि कार्यालयात आमंत्रित केल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. ग्राहक हक्क आणि संरक्षण या विषयावर इंडियन पोलीस मित्र भारत न्यूज चॅनलतर्फे विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना डॉक्टर बिसुरे म्हणाले, प्रदेशाध्यक्ष या नात्याने मी सर्वसामान्य ग्राहकांचे प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध आहे. विशेषतः ग्रामीण लोक, ज्यांना त्यांच्या हक्काची माहिती नाही, अशा नागरिकांसाठी आम्ही जनजागृती अभियान राबवणार आहोत. ग्राहकांची फसवणूक, चुकीचे बिलिंग, खराब वस्तू, सेवा मिळत नसणे अशा सर्व बाबतीत आम्ही त्यांना मार्गदर्शन व मदत करू. ग्राहक हा खरेदीदार नसून हक्कधारक आहे, हे त्यांना जाणवून देणे हे आमचे प्रमुख उद्दिष्ट आहे.
भेट देण्यासाठी आलेला आहे व सर्वात प्रथम मी रोखठोकचे संपादक राठोड सर यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. त्यांनी मला इथे बोलवून मला दोन गोष्टी बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा हार्दिक हार्दिक आभार मानतो. प्रांत ग्राहक चळवळ ही जागो ग्राहक जागो याचा नारा घेऊन कोल्हापूरमध्ये जिल्हा व पूर्ण महाराष्ट्रामध्ये व पूर्ण इंडियन भारतामध्ये या दोन राष्ट्रीय अध्यक्ष आमचे राजेश भोसले यांच्या घोषणेनंतर मी विकास मारुती बिसुरे, प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र शासन यांच्या सर्व ग्राहकाबद्दल तडजोडी किंवा सर्व ग्राहकाच्या अडचणी समजून घेण्यासाठी व त्यांना न्याय देण्यासाठी मी हे पद स्वीकारलेलं आहे. आज रोखठोक या ऑफिसमध्ये व पोलीस मित्र या ऑफिसमध्ये सुरेश राठोड साहेब यांनी मला आमंत्रित करून माझा मनोत्सव व मला त्यांनी चांगल्या पद्धतीत माझा अभिनंदन केले, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन म्हणतो. या प्रांत ग्राहक संरक्षण समितीचे 90 वर्षापासूनची कारकीर्द आहे. भारतमान्य असलेली ही अग्रण्य संस्था आहे. या संस्थेअंतर्गत सर्व गरीब व सर्व लोक जनार्दन यांची मनोकामना किंवा त्यांच्या ज्या काही भावी वाटचालीमध्ये ज्या काही अडचणी येत असतात व्यवसाय करत असताना, त्याच्यामध्ये ई बिल न मिळणे किंवा दिलेल्या वस्तूमध्ये त्यांना कुठल्याही पद्धतीची सर्व्हिस न मिळणे व सेवामध्ये त्यांना तरतूद करून देण्याची संधी व त्याचं निराकरण करून देण्याची संधी मला मिळालेली आहे. रोखटोक व पोलीस मित्र यांनी आजपर्यंत माझ्या या कारकिर्दीमध्ये भरपूर मला सहकार्य केलेलं आहे. माझी सुरुवात ही सुरुवातीला अपंग व दिव्यांग आघाडीला माझी नियुक्ती झाली होती व जिल्हा अपंग पुनर्वसन केंद्रामध्ये माझी नियुक्ती होती. तर नंतर मी भाजप जिल्हा उद्योग आघाडी उपाध्यक्ष म्हणून काम पाहिलेलं आहे व CMGP PMGP व्यवसाय करणाऱ्यांना ज्या उद्योगधंद्यासाठी लागणारे कर्ज पुरवठा याचा माझा अग्रण्य माझा वाटा आहे व मी प्रत्येक इंडस्ट्रीजना शिरोली MIDC असू दे किंवा MIDC असू दे, सगळ्या MIDCना आपण कर्ज पुरवठा निःशुल्कपणे त्यांना सर्व्हिस दिलेले आहे व त्यांना त्याचं महत्त्व पटवून दिलेलं आहे. सरकारी योजना या तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम मी केलेलं आहे व माझी दखल घेऊन रोखटोक यांनी मला इथं आमंत्रित केलेलं आहे. राठोड सरांनी मला आतापर्यंत सर्व काही गोष्टीमध्ये मदत करून त्यांनी इथंपर्यंत ह्या महाराष्ट्र राज्य प्रांत ग्राहक संरक्षण समितीचे मी आज महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष म्हणून माझी नियुक्ती झाली व त्यासाठी मला आमंत्रित केले.
डॉक्टर विकास बिसुरे सर, आमचा एक असा प्रश्न आहे की आपण प्रांत ग्राहक समितीवरती प्रदेशाध्यक्ष म्हणून नियुक्ती झालेला आहात, तर या माध्यमातून आपण कोणत्या वर्गातील लोकांचा प्रश्न सोडवू शकाल आणि त्यांना कशा पद्धतीने तुम्ही मदत करू शकाल, याबद्दल थोडंसं आमच्या चॅनलच्या वतीनं लोकांपर्यंत मार्गदर्शन करावं ही विनंती.
ग्राहकाची वर्गवारी अशी करता येणार नाही, पण ग्राहकामध्ये तळागाळातल्या माणसाला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे आणि जरी तो आर्थिकदृष्ट्या सक्षम असला तरीही त्याला न्याय मिळाला पाहिजे. कारण कारणाअभावी काय होतं की ज्या वेळेला ग्राहक आपल्याकडे येत असतो त्यावेळी तो काही त्या कमतरतेनुसार तो मागं पडत असतो. त्यामुळं आम्हाला त्याची पूर्ण दखल सरकारी कर्मचाऱ्यांना घेता येत नाही. त्यासाठी त्याचा मधला दुवा म्हणून आमची इथं नियुक्ती केलेली आहे.
ग्राहक आणि व्यापारी यामध्ये कोणत्या प्रकारच्या अडचणी आत्तापर्यंत आपल्यापर्यंत आलेल्या आहेत आणि आपण कोणते प्रॉब्लेम सोडवले आहेत, जरा थोडक्यात आम्हाला कळवलं तर.
ग्राहकामध्ये आतापर्यंत आमच्याकडे तक्रारी ज्या आहेत हाऊसिंग लोन या बाबतीत जास्त तक्रारी आहेत आपल्याकडे, कारण लोक हप्ते भरत नाहीत व बँका त्याच्यावर कायदेशीर कारवाई करतात. अशाच वेळेला की लोकांचे जे मनोगाथा आहे, जे काय त्यांची कर्मगाथा आहे, त्यांना हप्ते कशासाठी भरता आले नाहीत हे बँक न समजून घेता त्याच्यावर कारवाई करत जाते. त्यावेळी आमच्या
या भेटीने इंडियन पोलीस मित्र भारत आणि ग्राहक संरक्षण समिती यांच्यातील सहकार्याचे नवीन दालन खुले झाले असून यामुळे समाजात सकारात्मक परिणाम घडतील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला आहे. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा इंडियन पोलीस मित्र भारत न्यूज चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, 9623420295.